झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे शहरात पोलिसांची धडक कारवाई. वीसहून अधिक हॉटेल्स आणि कॅफेंची सखोल तपासणी. एका हॉटेल चालकावर गुन्हा दाखल. धुळे शहरात गेल्या दोन दिवसांपूर्वी जुन्या वादातून गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. अशा गुन्ह्यांना आळा घालण्याच्या उद्देशानेच शहरातील शंभर फुटी आणि ऐंशी फुटी रस्ते परिसरात पोलिसांनी झाडाझडती घेतली. परिसरातील कॅफे, फूड जॉईंट्स, मांड्याची दुकानं, पानटपऱ्या यासह परिसरातील अन्य व्यावसायिक ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. चाळीसगाव रोड व आझादनगर पोलीस ठाणे हद्दीत चौदा मे रोजी रात्री नऊ ते अकरा दरम्यान पोलिसांच्या वतीने हे व्यापक चेकिंग व कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले. चाळीसगाव रोड व आझादनगर पोलीस ठाण्याच्या एकत्रित पथकांसह चार दुय्यम अधिकारी, पस्तीस पोलीस अंमलदार व दोन आरसीपी पथकांनी या ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला. या मोहिमेत वडजाई रोड, ऐंशी फुटी रोड, शंभर फुटी रोडवरील हॉटेल्स, कॅफे सुमारे वीसहून अधिक ठिकाणी तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण दोनशे साठ व्यक्ती आणि त्यांची वाहने तपासण्यात आली. संबंधित व्यक्तींचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे का याची खातरजमा करण्यात आली. तसेच हॉटेल्स व कॅफेमध्ये वापरले जाणारे गॅस सिलेंडर घरेलू आहेत की व्यावसायिक याचीही तपासणी करण्यात आली. आस्थापनांचे परवानगी वैध आहेत का याचीही सखोल तपासणी करण्यात आली. यात एका व्यक्तीवर गुन्हाही दाखल करण्यात आला. काही ठिकाणी अतिक्रमण आणि अवैध कारभार आढळून आल्याने महानगरपालिकेला संबंधित अहवाल सादर करण्यात आला असून कारवाईची प्रक्रिया सुरू आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.